Audio Jungle. Audio Jungle.
शिक्षक हे नेहमीच उत्कर्ष करणारे रसायन आहे, त्यामुळे गुरुजन पूजनीय आहेत. खासदार श्रीरंग बारणे. समाजाला योग्य दिशा देण्याचं काम शिक्षक करीत असतात, त्यामुळे गुरुजन नेहमीच श्रेष्ठ आहेत. गुरुजनांचा आदर करणे ही संस्कृती नेहमीच जपली तर जीवनाचा उत्कर्ष होण्यास वेळ लागणार नाही, असे प्रतिपादन खासदार श्रीरंग बारणे यांनी केले आहे. शिक्षक दिनाचे औचित्य साधून खालापूर तालुका आणि कर्जत तालुक्यातील केंद्रप्रमुख, उत्कृष्ट कार्य करणारे शिक्षक, विशेष सन्मान प्राप्त शिक्षक आणि शिक्षिका यांचा सन्मान महेंद्र थोरवे फाउंडेशन यांच्या वतीने आमदार महेंद्र थोरवे यांनी आयोजित केलेल्या शिक्षक शिक्षिका सन्मान कार्यक्रमात खासदार श्रीरंग बारणे बोलत होते. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, खालापूर गट विकास अधिकारी संदीप कराड, शिक्षण अधिकारी चोरमोळे, दोन्ही तालुक्यातील शिक्षक शिक्षिका, उपजिल्हा प्रमुख संतोष भोईर, नेते भाई गायकर, शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाल, श्रीफळ, सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, दैनंदिनी व लेखणी देऊन गौरवण्यात आले. यावेळी बोलताना आमदार महेंद्र थोरवे म्हणाले की शिक्षक यांच्यामुळेच मी घडलो आहे. आमच्याही घरी शिक्षक असल्याचा मला अभिमान वाटतो. कुठल्याही प्रकारची मदत करण्यास मी नेहमी तत्पर असून आपण घडवीत असलेले विद्यार्थी देशाचे भवितव्य आहे. पहिल्यांदाच विधान परिषदेत शिक्षक आमदार गेल्याचं सांगून माझा आमदार निधी कोकणातील प्रत्येक शाळेत पोहोचला आहे. मी स्वतः शिक्षक असल्याने शिक्षकांच्या अडचणी मला माहिती आहेत. या समस्या मार्गी लावण्यासाठी आपण प्रयत्न करीत असल्याचं शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी सांगितलंय. उपस्थित सर्व शिक्षकांना शिक्षण दिनाची आठवण म्हणून ट्रॉफी देण्यात आली. अशा सत्काराने आमची जबाबदारी वाढली, असे उपस्थित शिक्षकांनी सांगितले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.